नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला, तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृह नेत्यांकडून.
हे विना- विन- विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा माझा जास्त आग्रह नाही आहे.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
विधानसभेत मांडता येईल.
दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, तर सरकारची याच्यात भूमिका काय आहे? मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे.
विधान आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत. तो विषय खालच्या सभागृहात येईल. आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत.
सभापती महोदय, खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान, ज्येष्ठ नेते, देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या, त्या मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे. ते क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेलं आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.